नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे वाजलेले आहेत 7:45. तर सकाळी सकाळी तयारी झालेली आहे. तर आज आहे ना ॲक्च्युली आम्ही चाललेलो आहे संगमेश्वर मार्केटमध्ये. आगोट भरलेली आहे, म्हणजे आता पावसाळा चांगली सुरुवात झालेली आहे. शेतीची काम पण पेरणी झाली आहे, फोड पण लगभग आता संपलेली आहे. आता थोड्या दिवसात बेर सुरू होईल, म्हणजे दुसरी नांगरणी सुरू होईल. तर आईला थोडीफार शॉपिंग करायची आहे खाली. मला सांगत होती तू जा, तर म्हटलं तूच ये, कारण आईला चप्पल घ्यायची आहे, थोडीशी आपल्याला हळद पण आणायची आहे आणि बाकीची छोटं मोठं सामान. तर आईला म्हटलं तूच सोबत चल, म्हणजे कसं आहे तुला जे जे काय पाहिजे ते घेता येईल, कारण मी परत आणलं तर परत अर्धमर्धं राहून जाईल, कारण आपली माहिती आहे सवय. आई कशी आहे, जे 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 पाहिजे ते बरोबर घेत जाईल. तर त्या कारणाने आता आपण 8च्या गाडीने चाललेलो आहे. सकाळी 7:15 वाजता ती गाडी संगमेश्वरवरून निघते. तर त्या गाडीने आपल्याला आता जायचं आहे संगमेश्वरला परत, कारण 8, 8:15ला गाडी निवळीमध्ये येईल आपल्या गावी आणि तिथून मग 9, 9:15पर्यंत आपण संगमेश्वर गाठू. तर चला म्हणजे Sangameshwar Market आज जरा फिरून येऊ. पावसाळ्याचे दिवस आहेत, पाऊस अजून पण दुपारनंतर येतो आहे, आत्ता पण असं काही वातावरण दिसत नाही आहे. हे बघा वातावरण आहे ना एकदम असं ढगाळ आहे, पण ते काळे ढग नाही आहेत, त्यामुळे पाऊस सध्या तरी येणार नाही सकाळचा. दुपारनंतर बघूया आपण, कदाचित 1 वाजेपर्यंत येऊ नाही, 1च्या अगोदर येऊ परत. तर त्या अगोदर पाऊस नाही आला तर बरं आहे. छत्री वगैरे घेतलेली आहे, जर संगमेश्वरमध्ये पावसाने गाठलं तर आपल्याकडे उपाययोजना आहे. अनंताची फुलं काही कमी होत नाहीत, नाही भरपूर.
नाही, ते येतच जातात.
हे बघा शेवटी ती पडत पण नाहीत पटकन, हे नंतर जेव्हा खराब होतील ना त्याच्यानंतर ती गळतात, एकदमच खराब होतील. नाही तर मला वाटतं 4-4 5-5 दिवस ही अनंताची फुलं झाडावरती असतात. गाडी येईलच आता, त्याच्या अगोदर निघालेलं बरं आहे. कसं आहे वरती जाऊन थांबलेलं बरं, नाही तर गाडी निघून जायची परत. चला गाडी आलेली आहे, चला निघूया. आज भरपूर पब्लिक आहे बुधवारच्या बाजाराला. चला चला चला, फणस आंबे वगैरे उचला पटापट. थांबवा थांबवा, अरे गाडी खाली आहे पूर्ण. अरे वा शाबास, पुढे झालं रे, भरपूर पब्लिक आहे.
चला चला.
खाली गाडी आहे, कोण ना हो ए बरेच ना हो बरं ना. विंडो सीट पकडूया.
मुंबई गोवा हायवेला आलेला आहे. तर हा इकडे हा नवीन ब्रिज बनला आहे आणि इकडे हा ब्रिटिशकालीन ब्रिज आहे शास्त्रीपूल. तर आता हा रोड तर मुंबईला गेला, आपल्याला या साईडला जायचं आहे संगमेश्वरच्या दिशेने. चला संगमेश्वर, संगमेश्वर, पटापट पटापट चला. गाड्या पॅक झाल्या डेपोमध्ये, जागाच नाही, लाईन लागली. चला डायरेक्ट मार्केटमध्ये जाऊया खाली. इकडे हा सगळा मुंबई गोवा हायवे बनणार आहे, सगळं कन्स्ट्रक्शन सुरू आहे. किती सगळे दुकानं पण तुटलेत बघा. बुधवार म्हटलं की जरा मार्केटमध्ये चहल पहल असते भरपूर. आता गर्दी होतीच, दुपारी रिटर्नला पण भरपूर गर्दी असेल. बुधवारची गर्दी आहे जरा मार्केटमध्ये, तरी पण शेतीची कामं सुरू आहेत, त्यामुळं माणसं जरा कमी आहेत, पण दुपार होईपर्यंत बऱ्यापैकी गर्दी होईल अजून. हे पूर्ण मार्केट आहे आणि मार्केटवरून आहे ना पुढे आलो, इकडे हा बाजारचा रोड आहे, बुधवार बाजार भरतो तो रोड. इकडे हे विहीर आहे, कोकम वगैरे घेऊन आलेत लोक विकायला. चप्पल घ्यायची इकडे आपल्याला, नंतर घेऊ, पहिला पुढे जाऊन येऊया. इकडे बटर टोस्ट खारी सगळं आहे. हे काय भांडी कुंडी कपडे, हे भाज्यांचं बी काय आहे, हे पण भाज्यांचं बी. अच्छा, भाजीचं बी वगैरे पण इकडे मिळतं सध्या. ह्या ताज्या ताज्या भाज्या. अच्छा, हां हां. वट पौर्णिमेचं साहित्य आलं आहे मार्केटला सगळं. गरम मसाला, धनेच आहे सगळे ना. ॲक्च्युली पावसाळ्यातून एवढा मार्केट नसतं, उन्हाळ्यातून खूप भरलेलं असतं. छत्र्या आल्या मार्केटमध्ये, गरम मसाले दिसतात बा सगळीकडे. हा कसा वाटा? तो थांबा येतो. 100 रुपये वाटा आहे. खोबरं 120,
काय काय गरम मसाला घेणार तर कमी करून
130 रुपये महाग झाला मग.
100-150ला चपला आहेत. इकडे सगळं भाजीपाला मार्केट वगैरे आहे, ते नंतर बघू. पुढे बघूया मच्छी वगैरे लागले का पहिले. बसलेत मच्छीवाले आहे, मच्छीवाले बसलेत. तर मला वाटतं हा शेवटचाच बाजार असेल ना.
600ला जोडी आहे, 500ला दोन.
सुकी मच्छी आहे. सुकी मच्छी मे महिन्यात चांगली मिळते. आता इकडे हे सगळे 50-100चे वाटे आणि इकडे ओली मच्छी पण आहे.
दांडवशाला पण एकच काटा, सुरमई सारखा मध्ये एकच. दांडवशी 500 जोडी.
मच्छी मार्केटमध्ये जाऊन आलो आपण. मच्छी आहे बऱ्यापैकी, बोंबील वगैरे ते कर्दी वगैरे सगळं आहे. 100 रुपये 200 रुपये वाटा आहेत सगळं. ॲक्च्युली मार्केटमधून आपण घेऊन गेलो आहे, त्यामुळं आता काय मच्छी तर घ्यायची नाही. एक राऊंड मारायला आलेलो इकडे. 10-10 रुपये कोथिंबीर. हा इकडे सगळा भाजी मार्केट.
फक्त 5 टमाटा मावला, 20 टमाटा असायचा, फक्त 5. तेवढा तूट आहे. जाग्यावर खरेदी आहे 50 रुपये, नेऊन 55 पडतोय.
टोमॅटो 60 रुपये झाला आहे, महाग झाला आहे. टोमॅटो कसा आहे हो?
टमाटे 40 रुपये किलो.
40. टोमॅटो महाग झाला. आज छोटावाला टोमॅटो 40 रुपये आहे, मोठावाला 60 रुपये. हां,
टमाटे कसे आहेत ते
टमाटा 20ला पाव आहे, 60 रुपये किलो घ्या. चला 60 रुपये किलो, 60.
20ला पाव, 80 रुपये किलो.
60 रुपये किलो.
अर्धा किलो घ्या, 30ला अर्धा किलो घ्या.
अच्छा, पाव घेतला तर 20 रुपये, किलो घेतला तर 60 रुपये. लावायला घेते.
लावायला पाहिजे, हे घेऊन जावा. हे पूर्ण मोडवर आलाय पूर्ण. किती 1 किलो करू?
कसं आहे
टमाटा 20 पाव आहे, 60 रुपये किलो घ्या टमाटे, 30ला अर्धा किलो घ्या तुम्ही.
अद्रक? कसं दिलं?
आता 200 रुपये किलो.
पाव किलोला, पाव किलोला
बोला
40 रुपये ना पाव.
50 50
अद्रक 200 रुपये किलो. मिरच्या कशा आहेत हो? मिरच्या कशा आहेत?
देतो. बोला टमाटा 20 पाव, 30ला अर्धा किलो, पाव किलो 30, 20 100 आहे, 30ला पाव किलो.
20 मिरच्या पाहिजे.
साबण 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 साबण.
किरकोळ सामान आपण बाजारातून घेतलंय. आता काय घ्यायचं आहे तुला? चप्पल घ्यायची ना, कडधन घ्यायचं आहे, पुढेच घे. बाजारातून बाहेर आलोय तर संगमेश्वर मार्केटमध्ये जरा बघू काही छोटं मोठं सामान आणि मग निघायचं आपल्याला.
बघा जरा आमच्या इकडे लक्ष करा. म्हणजे प्रत्येक वेळेला चपला इथूनच वीज ना नेतो प्रत्येक वेळेला.
बरोबर आहे.
एक नंबर आहे.
हां मग 7 नंबर द्या. हे झाली शॉपिंग झाली की नाही?
मेडिकलमध्ये थोडं घेतलं, आता जगन्नाथमध्ये जाऊया.
हां हां, तिकडे जरा ते हळद बघायची आईला. हां, हे बरोबर आहे वाटतं,
काय बहिणी बिनीला विचारलं नाही का? हो
बरोबर आहे का?
कशी आहे चप्पल?
हो, डिंगणीवाले बहिणी बिनीला विचारलंच नाही तर, बहिणी बिनीला विचारलंच नाही.
100.
डाळ घेतलीस? 2 घे, एकच काय.
मुगाची घेऊ? मुगाची कशी आहे का?
मुगाची 140.
अर्धा द्या.
चला शॉपिंग झालेली आहे. तर आता कोंबडी गल्लीतून वर जाऊ आणि खाली मार्केटमध्ये काय ते हळदीचे कांदे भेटले नाही, कुठंतरी म्हणताय देवरुख रोडला मिळतील ना,
होय, वरती पुरावून
भुराव नाही करून कोणतरी आहेत. तर ही कोंबडी गल्ली, कोंबडीची दुकानं भरपूर आहेत. इकडे खालच्या बाजूस मासे वगैरे पण मिळतात नदीतले ताजे ताजे मासे.
मनुष्य असतात.
ते डिपेंड आहे कधी असतील नसतील, पण असतात 100%. आणि इकडे ॲक्च्युली चिकन मटन वगैरे मिळतं, म्हणूनसाठी कोंबडी गल्ली. एक बॅग भरले, अजून काय माहिती किती सामान भरायचं आहे.
आता काय
आता हल्दीचे कांदेच राहिले तसे, जास्त काय नाही वाटत आहे. खिडूक मिडूक सगळं घेतलेलं आहे. आता कोंबडी गल्लीतून वरती आलो आहे. तर हा जो समोरचा ब्रिज दिसतोय ना तो गेला Ratnagiri गोव्याला, आणि इथून जो लेफ्ट जातो देवरुखला, त्या देवरुख रोडला आपल्याला जायचं आहे. JCB कुठे चालला? चल ये. हा मुंबईतून रोड आला इकडून, हा लेफ्ट गेला देवरुखला, सरळ गेलो असतो आपण Ratnagiri ला. देवरुख रोडला जायचं आपल्याला हळदीचे कांदे घ्यायला. आणि उमेशचं इकडे आपलं वडापावचं शॉप पण आहे, तर तिकडे पण जाऊन जरा नाश्ता चहा वगैरे पिऊ आणि मग निघूया.
नमस्कार, काय चाललंय? नोटा आम्हाला देत नाहीत, म्हणतात ज्यांचा अकाउंट आहे ना त्याने द्यायचं. काय बाकी धंदाबाई निवांत व्यवस्थित ना? आणि आपल्या इकडे उमेश भाऊ, नमस्कार,
या अविनाश भाऊ.
काय चाललंय? निवांत? जरा हे राहू द्या,
हा राहू दे, ठेवा.
आम्ही येतो इथून जरा बोरावण्यांकडनं.
या.
कुठं दुकान आलं ते बोरावण्यांचं?
पुढं Konkan कृषी.
हळद हळद आहे काय काय माहिती आहे? आहे ना, आलो. हो ना, बुरावण्यांकडे कुठं? बुरावणं कुठं आले? हेच काय? अच्छा, हे बुरावणे काय? 120 रुपये किलो. अच्छा, चला, हळदीचे कांदे पण झालेले आहेत. आता नाश्ता करूया ना जरा, नाश्ता करूया, चहा वगैरे पिऊया, मग बघूया.
हा
गाडी तर दुपारची आहे 2:15ला, तर आम्ही काय तेवढं नाही थांबत आहे. तू थांबतोयस ना?
मी 2:30च्या बसने येतो, भाजी वगैरे घेऊन येतो आरामात.
हां, तो 2:30च्या बसला येणार आहे. आई आणि मी बघूया, शृंगारपूर वगैरे गाडी मिळाली ना तर जाऊ नायरीपर्यंत आणि बघूया तिथून कसं कसं जायचं. आई वडापाव खायला चल.
तिथून वरती रिक्षा मारून जाऊ.
थांब थांब थांब,
वेळे चौकात आपली चल.
चला.
हे बघ रोप बिप आले तिकडे.
हो, इकडे रोपं वगैरे आहेत ना सगळी, मखमली मखमली. तर हा देवरुख रोड, देवरुख रोडला पुढे मालप इलेक्ट्रिकल्स पण आहे आणि इकडे जय महाराष्ट्र वडापाव सेंटर. मिरचीचं होतं. हां, या वडापाव खायला. वडापाव नंतर चहा प्यायला या.
चल मग आम्ही नंतर येतो.
उम्या चल बाय, येतो नंतर. हां, बाय बाय. तू नंतर येशील ना? चल, हे काय इथून जवळ. हां चला, वडापाव चहा पिऊन झाले, आता गाडी लागेल. तर ही पाठची बाजू, हा सरळ रोड गेला देवरुखला. तर इकडून देवरुखला जायचं असेल तर डेपोच्या पाठीमागे इकडे बसेस लागतात. ह्या सगळ्या गाड्या देवरुख गाड्या दोन दोन लागल्यात. संगमेश्वरवरून देवरुखला जाण्यासाठी भरपूर गाड्या आहेत. आणि इकडे डेपोचं बांधकाम सुरू आहे. उमरे गाडी लागले. हां, देवरे नाही लागले अजून. तर आपला संगमेश्वर स्टँड. सकाळी आलो तेव्हा पण दापोलीवरून गाडी आलेली, आता पण दापोलीवरून Ratnagiri ला येणाऱ्या गाड्या ना बऱ्याच आहेत. एक एक दीड दीड तासाने गाड्या आहेत. हे बघा अजून एक आली दापोली सावंतवाडी.
दापोलीला आता काय जायचं नाही, गणपतीतून आपण येतो ना तेव्हा बरं पडतं. म्हणजे प्रवासात कसं दापोलीला गेलं, दापोलीवरून आपला आला संगमेश्वरला. ते ब्लँक बोर्डची गाडी लागले, पण गाववाल्यांना बरोबर माहिती आहे गाडी तीव्र लागणार आहे. तर बरेच जण चढलेत, आता आई पण चढले, तर बघूया नेमकी तीच गाडी लागते का. गावच्यांचा बरोबर अंदाज असतो कुठली गाडी कुठे लागणार आहे. आताशा तिवरे तिवरे फायनली गाडी तिवरेच आहे, बरोबर बसले सगळेजण एकदम अंदाजाने. निघेल 11:30ला गाडी आहे, टाईम अजून 10 मिनटात. फायनली एक 20-25 मिनटं गाडी होती स्टँडमध्ये आणि आता 11:30 वाजता निघालेली आहे तिवऱ्याला. तर आपल्याला मध्ये नायरेमध्ये उतरायचं आहे. बुधवार म्हटलं ना तर खाली संगमेश्वरला बरीच गर्दी असते, सर्वजण वाट बघतात बघा आता बसची. ओ चल घरी येत नाही, चालेल. हा ॲक्च्युली ब्रिज कधी कंप्लीट होतो आहे माहिती नाही, मोठा जंक्शनवाला ब्रिज आहे हा, कारण इथूनच सगळ्या गाड्या लेफ्टला देवरुखला सरळ Ratnagiri ला. चल लवकर ये. हां ही गेली बघा Ratnagiri साईडला गाडी. खारबाटले गावात गाडी आली. हा इकडे खाली रोड गेला ना तो अंधेरी गावामध्ये जातो, शॉर्टकट आहे. आणि आई कालिश्री देवीचं मंदिर इकडे खालच्या बाजूसच आहे. चला नायरी गाडी गेले, इकडे आत्मेदाची गाडी आहे, तर आता रिक्षाने वर जाऊया. चला ये जा सावकाश. चला आहे. हा पावसाच्या अगोदर घरी आलेला आहे. एवढा काळोख केला आहे ना तर मला वाटतं खूप मोठा पाऊस येणार आहे. <laughs> कोणाची आहे पिल्ला?
कोण ना ठाऊक कोणती ती या मोठं कमलचं ह कोणचा आहे?
आपण कोणाचं काय माहिती. चला घरी अशीच. चला मंडळी फायनली आलेलं आहे घरी. वाटलेलं पाऊस जोरदार येईल खालीच संगमेश्वरला. ऊन सावलीचा खेळ सुरू आहे ॲक्च्युली, पण आता असं वाटतं की पाऊस येणार.
वारं नको येऊ दे.
होय वारं नको,
वारा भीती वाटते.
वारा बघा किती आलाय तो.
भयंकर एकदम वारा. कोंबडं वाट बघतंय तप बसून. आलो आलो. हे तलांग आहे ना, हे आहे ते घरातच जास्त करून असतं आणि असं वारा पाऊस जरा आला की लगेच घरात येणार. वाट बघत बसले कधी येत आहेत घरी. आंबा पडला, आंबा नाही फणस पडला. पण अरे दादा आले कधी?
कसली
होय, गाडी भेटली?
गाडी कुठे भेटली? अरे किती 7:15ला इकडे आलो, संगमेश्वरला आलो.
मग ती गाडी कशी नाही भेटली आपली 10ची?
राशी ना आजची.
तीच भेटली ना? 7:15ला आलं मग 7:15लाच गाडी निघते.
नाही नाही, आम्ही आमचा थोडं पाठीपुढे झाला टाइम, आम्हाला गाडी माहिती नव्हती.
हां, 5-1 मिनिटात झाला असेल. गावचा पाऊस कसा येतो मंडळी माहिती आहे का? तिकडे दिसतंय का तुम्हाला तिकडे पांढरं पांढरं? ॲक्च्युली पाऊस आहे ते सीमेत जे पांढरं पांढरं दिसतंय ना तो पाऊस आहे. आणि जर या बाजूला आपण आलो तर या सीमेत सुद्धा आहे ना तुम्हाला, थांबा थोडंसं पुढे जातो मग दिसेल. त्या समोरच्या सीमेमध्ये जे पांढरं पांढरं दिसतंय ना तिकडे, तो पण पाऊस आहे. म्हणजे पाऊस आहे ना सर्व बाजूने येतोय. हा बघा या सीमेसला पाऊस तर किती जवळ आलाय. हा बघा, थोड्याच वेळात आहे ना जोरदार पाऊस येईल एकदम खतरनाकवाला. चला मंडळी, फायनली बाजारातून घरी आलो आहे. ॲक्च्युली आगोटची काय छोटी मोठी शॉपिंग होती आणि आईला बरंच काय काय घ्यायचं होतं. चप्पल झाली, त्याच्यानंतर हे झालं आपलं हळदीचे ते कांदे मिळतात ते झालं, घरचं थोडंफार सामान झालं, त्याच्यानंतर बऱ्याच काय काय गोष्टी झाल्या. मला पण चप्पल घ्यायची होती पण ती काय जमली नाही, तर मी काही घेतलीच नाही, नंतर घेऊ. तर फायनली घरी आलो आहे. सकाळी आपण 8च्या गाडीने गेलेलो, त्याच्यानंतर 11:30ची तिवरे गाडी आहे, त्या तिवरे गाडीने वर आलो आणि फायनली आत्मजाच्या रिक्षाने पण घरी आलेलो आहे. तर असा हा खास आगोटच्या शॉपिंगचा व्हिडिओ झालेला आहे. तर चला म्हणजे आता घरी आलो आहेत, पाऊस पण जोरदार येणार आहे, तर जरा फ्रेश वगैरे होतो, बघूया माशाला गेलो तर जाऊन जोरदार पाऊस आला तर, पण आतापुरतं तरी इथे थांबूया. भेटूया परत आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.